श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सर्वांना. तर सकाळची आता सुरुवात झाली आहे आणि अवधूतचा आवरून तो शाळेत गेला आहे आणि मला प्रत्येक गोष्टीत व्हिडिओ काढता येत नाही, जितका होईल मी तितकं काढतच असते. तर आता मला पावडर मारायची, बाकीचे काम आहे. तर चला आता घरातलं सर्व काही काम आवरलं आहे ना, आता मला वावरात पावडर मारायची आहे. तर तिकडं दुसऱ्या वावरामध्ये आमचे ते भाऊ मारते, पण इथं मोठा प्लॉट आहे त्यामुळे इथं मला त्यांना जोडी मारायचं आहे. तर आम्ही दोघं जण मारणार इथं पावडर. बघू शकता मशीन चालू आहे, अजून पावडर त्याच्यात, ती हलवायला लागत तेव्हा ते एक जीव होता. आता तुम्ही बघू शकता याला छोट्या छोट्या कळ्या आल्या ह्या जिप्सोला, या सफेद. आता याला ढवळे फुलं होण्यासाठी म्हणजे त्याची ग्रोथ होण्यासाठी त्याला आता पावडरीचा एक हात मेरा मारायचा आहे. तर आता याला पूर्ण प्लॉटला इथून तिथून पावडर मारायची आम्हाला. आणि पावडरीचा पावर आला की मग त्याच्यामध्ये मस्त कळ्या आणि दाटपणा पण येतो. आणि काही रोपं खूप छोटे, त्याला वाढच नाही झालेली, त्यांना काही कमी पडलं तर ते रोपं छोटे राहून जातात. पाण्याची कमतरता भासली, कुठं नळी लीक असली तरी पण ते वाढत नाही, झाडं छोटेच राहतात. आता आम्हाला पावडरला पाणी भरायचं आहे टाकीत, मोटरचं पाणी चालू आहे. आधी हे भरून घ्यायला लागतं, मग त्याच्यात पावडर कालवायची आणि मग मशीन चालू करायचं, मस्त उभे राहते. पण मग हे करण्या केल्याशिवाय तर पर्याय नाही. मिस्टरांना बरं नसल्यामुळं सगळ्या कामं आम्हाला बघायला लागत्या. मला काही एवढं उमजत नाही ह्या पावडरींचं, ते भाऊ बघत्या काही, मी जे सांगितलं ते करत राहते. आणि पावडर वगैरे सगळं मारू शकते मी, बाकीचे कामं पण किती प्रमाणात पावडर टाकायची अजून एवढा अंदाज नाही मला, पण मग शिकू हळूहळू बघत असते मी. तर जे कोणी माझे व्हिडिओ बघत असता, शॉर्ट व्हिडिओ तर माझे भरपूर जण बघता, पण मग मोठे व्हिडिओ माझे काही एवढे कोणी बघत नाही. तर ठीक आहे, प्रत्येकाला जास्त वेळ राहत नाही व्हिडिओ बघायला, कारण इतक्या लोकांचे व्हिडिओ राहतात का कोणाकोणाचे बघत बसायचे. तर मला मोठे व्हिडिओ म्हणजे मला सांगण्याचं कारण असं आहे की मी जो जे मोठे व्हिडिओ बनवते ना ते जास्त म्हणजे मोठे पण खूप बनत नाही माझे, थोडे कमीच प्रमाणात माझे व्हिडिओ राहतात. आणि रोज पण माझे व्हिडिओ राहत नाही, दोन दिवसांनी माझे व्हिडिओ राहतात. पण तुम्ही बघू शकता मला खरंच खूप काम असतं, रोज काही ना काही काम राहतं आणि त्याच्यामुळे मला जास्त ते व्हिडिओ काढता येत नाही. आणि जर व्हिडिओ काढायला मोबाईल हातात घेतला तर पोरगी मोबाईल बघते आणि मुलांना मोबाईल देणं चुकीचं आहे. त्यामुळे मी व्हिडिओ कमी काढते पण तिच्याकडे जास्त फोन देत नाही. बघतीला फोन लगेच ती बघती का मम्मीकडे फोन आहे लगेच मागते. आणि काल मला खूप म्हणजे व्हिडिओ काढायचा होता, पण मग पोरीची तब्येत थोडी बरी नव्हती, त्यामुळं मी व्हिडिओ काढलाच नाही. म्हणलं चला आज जे करतो काम ते आपण दाखवून देऊ, वावरात आपल्याला काय काम करायचं आहे काय नाही. तर पावडर मारताना मी तुम्हाला दाखवते कशी पावडर मारते मी, बघितलं असेल तुम्ही एका शॉर्टमध्ये, पण तरी बी मी तुम्हाला आता दाखवून देते. आता माझं पाचशे लिटर पाणी मला पावडरला इथं भरायचं आहे, तर कारण त्याचं एक प्रमाण असतं का पाचशे लिटरमध्ये किती पावडर टाकायची तेवढी पावडर त्याच्यात टाकायची आणि मग आम्हाला प्लॉटला पावडर मारायची. इथं थोडीशी रिकामी जागा पडली होती, मग तिथं बटाटे लावलेले माझ्या सासऱ्यांनी.
कानाकोपऱ्यात म्हणताना जिथं हात फिरावं तिथं लक्ष्मी असावा. तर तिथं जागा वाटली मग तिथं लावून दिले बटाटे, जेवढे होईल तेवढे होईल, खायला तर होतील घरी. कशाला पण बटाटा वेपर्सला कशाला पण कामं येतो. तर अशा प्रकारे मस्त बटाट्याची लागवड झालेली आहे. इथून तिथून लावले तिकडं पुढंपर्यंत. आता चालू आहे माझा पावडर मारायचं काम, पण मग तुम्हाला दाखवण्यासाठी मी कॅमेरा इकडं केला आहे आणि तर मी तुम्हाला दाखवते मी कशी पावडर मारते. असं चालू आहे पावडर मारायचं काम. म्हणजे भुरी वगैरे येत नाही त्याला, काही रोग येत नाही झाडांना आणि व्यवस्थित सेट होतं ते. आणि फुलं पण मग चांगल्या प्रकारे येतात ढवळं. असा पेशल ठेवून पावडर मारायला लागते. आता हा पूर्ण जो प्लॉट दिसतोय एवढ्या याला पावडर मारायची मला, आणि त्या साईडला ते भाऊ मारले अर्धी अर्धी पावडर. तर चला घेते मी पावडर मारून. आता माझी पावडर मारून झाली आहे आणि मी दमले. आता मी चालले घरी, पाणी पिते आणि बघते मिस्टर काय करते काय नाही. त्यांना चालताच येत नाही, त्याच्यामुळे त्यांना पण सर्व जागे द्यायला लागतं. आणि मी सगळ्याच गोष्टी व्हिडिओ दाखवत नाही, त्यांना आवडत नाही, त्यामुळे मी ते एवढं दाखवत नाही. जेवढं शक्य आहे तेवढंच मी व्हिडिओ काढत असते. तर बघते आता काय करते ते.